हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. म्हटलं आज तुमच्यासोबत अगदी सकाळपासूनचा व्हिडिओ शेअर करावा. तर आज सकाळी जरा उशीरच झाला होता, कारण शिवमचे बाबा नव्हते घरी. तर सकाळी उठल्यानंतर आत्ता मी 21 दिवस एक गोष्ट करायची ठरवलेली आहे. सकाळी उठल्यानंतर कराग्रे वसते लक्ष्मी हा जो मंत्र आहे सकाळी उठल्यानंतर म्हणायचा, तो आधी सगळ्यात आधी म्हणून घेते आणि त्यानंतर दिवसाची सुरुवात करते. त्यानंतर सगळ्यात आधी फ्रेश होऊन घेतलं, कारण बाकीची कामं आवरायची होती. तर फ्रेश झाल्यानंतर मी सगळ्यात आधी, तुम्हाला माहिती असेल माझ्या व्हिडिओमधून, तर सगळ्यात आधी मी चहा घेते. तर रात्री सगळ्याच गोष्टी आवरून घेतलेल्या होत्या मी. त्यानंतर चहा वगैरे ठेवला. आज पाणी येणार होतं, पाणी भरण्यासाठी जायचं होतं, तर त्यामुळे पटापट पटापट बाकीच्या गोष्टी आवरून घेत होते. सकाळी चहा पित नाही तोपर्यंत तरतरी येत नाही, त्यामुळे मला रोज सकाळी आणि संध्याकाळी चहा लागतोच, आणि तो पण छान गोड, हां, असा फिक्का फिक्का चहा आवडत नाही मला. म्हणजे माझ्या भाषेत पानसट चहा आवडत नाही मला, गोडच लागतो. त्यानंतर आलं वगैरे घेतलं. खरं तर रोजच शेअर करण्यासाठी काही नाही आहे, तर काय करावं, तर म्हटलं डेली रुटीन आपण शेअर करू शकतो आहे. सर्वसामान्य महिलांचं डेली रुटीन हेच असतं, पण काही जणांच्या मुलांची शाळा सकाळची असते, त्यामुळे त्यांचं सकाळचं असेल, पण शिवमची शाळा 10:30 ते 4:30 आहे, त्यामुळे माझं रुटीन सकाळी जरा उशिरा सुरू होतं. त्यानंतर पाणी भरण्यासाठी जायचं होतं म्हटलं मी आधी तुम्हाला जसं, त्यासाठी मी हंडे वगैरे धुवून घेतले स्वच्छ आणि मग पाणी भरून आणलं. आमच्याकडे एक दिवस आड करून पाणी येतं, 2 दिवसाचं पाणी स्टोअर करून ठेवायला लागतं, त्यासाठी मग मी हंडे वगैरे घेऊन चालले होते. चला तर मग मी पाणी घेऊन येते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते, कारण लिफ्ट पण चालू आहे की नाही ते बघायला लागतं आणि त्यानंतर जाऊन पाणी आणते मी.
तुमचं डेली रुटीन कसं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा, किंवा माझा हा डेली रुटीनचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही आवडला हे मला कमेंट करून सांगा. तर पाणी घेऊन मी परत आले आणि त्यानंतर मग चहा छान उकळलेला होता, त्यात दूध टाकलं. दूध टाकल्यानंतर सुद्धा बऱ्यापैकी मी चहा उकळू देते. चहा होईस्तोवर शिवम आणि शिवमची आजी फ्रेश झाले होते उठून. मग म्हटलं आता सगळ्यांना चहा देऊन घेऊया. त्यानंतर मग मी सुद्धा चहा घेतला. आणि अजून एक गोष्ट, विशेष गोष्ट म्हणजे आता बऱ्यापैकी सगळे मॉडर्न झालेले आहेत, सगळ्यांना कपात चहा पिता येतो, पण मी अजूनही तितकीशी मॉडर्न झालेली नाही आहे. मला अजूनही बशीतलाच चहा लागतो. त्यानंतर मग अंथरुणं वगैरे आवरून घेतले, कपडे काही आवरायचे होते ते सुद्धा आवरून घेतले. शिवम आणि शिवमची आजी फ्रेश झाले तोपर्यंत मी ह्या बाकीच्या गोष्टी आवरून घेतल्या. त्यानंतर काही कपड्यांच्या घड्या पण करायच्या होत्या, कपडे कपाटात ठेवायचे होते ते ठेवून घेतले, कारण ते कपड्यांचा पसारा आपण लगेचच्या लगेच जर आवरला नाही ना तर तो वाढत वाढतच जातो. त्यामुळे मग संध्याकाळी मला कपड्यांच्या घड्या करायला उशीर झाला होता, कारण आता पावसाळा चालू आहे, कपडे सुकत नाहीत त्यामुळे. त्यानंतर मग पसारा वगैरे आवरून मी तिथला सगळा कचरा काढून घेतला, पूर्ण घर झाडून घेतलं. त्यानंतर शिवम सकाळी उठल्यानंतर उगाचच कार्टून लावून देण्यापेक्षा मी त्याला अभ्यासातलं अ आई वगैरे लावून देत असते. टीव्हीला तेच चालू होतं, कॉपीराईट क्लेम येऊ शकतो, त्यामुळे मी हाईड केलं. त्यानंतर बघते तर काय, महाराज गॅलरीत शिरले होते आणि त्यांना जायला रस्ता सापडत नव्हता. खूप चिडचिड चिडचिड करत होता तो, पण मग मीच त्याला जाण्यासाठी रस्ता करून दिला, कारण त्याचे मित्र बाहेर त्याची वाट बघत होते. तुम्हाला तिथे दिसत असेल, त्याचे मित्र त्याची बाहेर वाट बघत होते आणि तो मध्ये अडकला होता आणि जाळी लावल्यामुळे जायचं कुठून हेही त्याला समजत नव्हतं. त्यामुळे तो बघा असा कुठेही चिकटून बसत होता. त्यानंतर शिवमला आज डब्यासाठी मी कोथिंबीरचे मिक्स पिठाचे थालीपीठ देणार होते. कोथिंबीरचे थालीपीठ म्हणजे मी काय एकाच प्रकारचे देत असते असं नाही, कधी हिरवी मिरची टाकते, कधी कोथिंबीर कमी, नुसतं गव्हाचं पीठ वगैरे टाकते, त्यानंतर कधी लाल तिखट आणि सगळे पीठ मिक्स करून टाकते. तर या वेगवेगळ्या पद्धतीने मी कोथिंबीरचे थालीपीठ करत असते. तर कोथिंबीरचं थालीपीठाचे पीठ मी कसं भिजवते हे तुम्हाला मी पुढे दाखवते.
सगळ्यात आधी मी कोथिंबीर धुवून घेतली, त्यात 2 चमचे डाळीचे पीठ टाकलं, 2 चमचे बाजरीचे पीठ टाकलं, त्यानंतर 2 चमचे गव्हाचं पीठ टाकलं, त्यानंतर 1-1.5 चमचा तांदळाचे पीठ टाकलं, त्यानंतर लाल तिखट, हळद, जिरं टाकलं, थोडंसं चवीपुरता मीठ घातलं आहे. त्यानंतर तीळ आहे माझ्याकडे, तीळ टाकली, ओवा क्रश करून टाकल्या आणि व्यवस्थित त्या कोथिंबीर ओली होती त्यातच भिजवून घेतलं. त्यानंतर लागेल तसं थोडंसं पाणी टाकून हा पिठाचा गोळा मळून साधारण 5 ते 10 मिनटं मी बाजूला ठेवून दिला, म्हणजे पीठ छान मुरलं जातं आणि त्याचे थालीपीठ चांगले होतात. तोपर्यंत मी देवपूजा करून घेतली. इकडे रोजचा नित्यनियमाचा कार्यक्रम आहे माझा, सकाळची देवपूजा ही झालीच पाहिजे. आणि म्हणजे आत्ता असं होतं आहे ना की सासूबाई आल्यामुळे शिवमच्या बऱ्याचशा गोष्टी त्या बघतात, त्यामुळे मला माझ्या गोष्टी करण्यासाठी बराच वेळ मिळतो. म्हणजे देवपूजा झालं, व्हिडिओ बनवणं झालं, व्हिडिओ एडिटिंग झालं, ह्या गोष्टी बऱ्याचशा मी करू शकते. कारण शिवमला शाळेत नेणं, शिवमला शाळेतून आणणं, शिवमची तयारी, शिवमचं जेवण, म्हणजे मी बनवून जरी ठेवत असले तरी त्याला भरवणं वगैरे, शिवमची बॅग भरणं, या सगळ्या गोष्टी त्या करतात. त्यामुळे मला त्यांची खूप जास्त मदत होते. बऱ्याचदा असं होतं ना की आपल्याला कामात कुणाची मदत नको असते, पण आधार पाहिजे असतो. ती गोष्ट होती आमच्या दोघींमध्ये. म्हणजे फार काही काम नसलं तरीसुद्धा, पण तरी पण एक छोटी गोष्ट असते ना, एखाद्या वेळेस आपल्याला एखादी गोष्ट करायची असते पण आपल्याला वेळ नसतो, मग त्यावेळेस ती गोष्ट करून घेतात दुसरी गोष्ट, आणि मग मला माझी गोष्ट करण्यासाठी वेळ मिळतो असं होतं. आता रेग्युलर व्हिडिओज येत आहेत वगैरे, तर त्यामुळे रोज सकाळी सुंदर अशी देवपूजा होते आणि देवपूजेसाठी फुलंसुद्धा मला त्याच आणून देतात. शिवमला शाळेत सोडून आल्यानंतर खाली एक झाड आहे, त्याला मस्त सुंदर अशी फुलं लागलेली असतात आणि ते फुलं मला ते आणून देत असतात. त्यामुळे देवपूजासुद्धा माझी अतिशय सुंदर होत असते. सकाळच्या देवपूजेसाठी साधारण मला अर्धा एक तास लागतो, अर्धा तास तरी लागतो. पण जोपर्यंत ती देवपूजा सुंदर होत नाही ना तोपर्यंत अख्खा दिवस छान जात नाही असं वाटतं. त्यामुळे सकाळची देवपूजा मी सगळ्यात आधी व्यवस्थित करून घेत असते. तुमची देवपूजा कशी असते, मी देवपूजा कशी करते, तो व्हिडिओसुद्धा मी शेअर केलेला आहे, देवपूजा मी कशी करते त्याचा, तर तोसुद्धा व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की बघू शकताय. त्यानंतर दिवा वगैरे लावून घेतला. माझ्या देवपूजेचे व्हिडिओ रील्स इंस्टाग्रामला तुम्हाला बघायला मिळतील, स्नेहा संदीप ऑफिशियल या इन्स्टा IDवरती. बऱ्याच त्या गोष्टींचे शूट करायचे आहेत, त्यासाठी मी चौरंगपाट वगैरे बाजूला काढून ठेवलेला आहे.
त्यानंतर शिवमला शाळेत जायचं होतं, त्यासाठी त्याचे थालीपीठ बनवून घेत होती. ते थालीपीठ कसे बनत आहेत ते सुद्धा मी तुमच्यासोबत पुढे शेअर करते. बघू शकताय पीठ अगदी छान मुरलं होतं, मऊ झालेलं होतं खूप, त्यामुळे फार लाटताही येत नव्हतं मला, पण ते खायला खूप छान लागत होते, मऊसूद. त्यानंतर ते लाटून घेतल्यानंतर त्याला मी नॉर्मल तेल आपलं लावलं नाही, आपलं जे साजूक तूप असतं, घरचं तूप जे आईने मला दिलं आहे ते तूप मी लावून त्याला मस्त छान गरमागरम असे पराठे करून दिले कोथिंबीरचे. अतिशय सुंदर लागतात हे. नक्की मुलांच्या टिफिनला काय द्यायचं हा जर प्रश्न असेल तर तुम्ही हे पराठे नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि खूप टेस्टी होतात, मस्त लागतात अगदी. याच पद्धतीने मी सगळे पराठे बनवून घेतले. त्याला ही टेस्ट वेगळी लागत होती, पण ते काय होतं ते कळत नव्हतं, कारण असं निखळ तूप टाकून मी त्याला कधी दिलेलं नाही आहे काही, तर त्यालाही छान लागत होतं टेस्टी. त्याचं बोलून झालं होतं आई छान दिसतं, आणि मी व्हिडिओ काढायला विसरले होते, पण तो अगदी चवीचवीने ते खात होता. आजी त्याला सांगत होती शिवम आवर पटकन शाळेत जायचं आहे. त्यानंतर आज शिवमला शाळेत नवीन युनिफॉर्म मिळाला होता, तर त्याचं एक छोटासा व्हिडिओ घ्यावा म्हटलं, त्यामुळे आमचे महाराज अगदी रेडी झालेले होते. नवीन ड्रेस, नवीन बॅग या गोष्टींचा आनंद खूप वेगळा असतो, जो आपणही अनुभवलेला आहे कधीतरी, आणि हेच आयुष्य आहे जे आपण छानपैकी जगतो. त्यानंतर शिवम शाळेत गेला, आजी सोडण्यासाठी गेल्या होत्या त्याला. तर आजच्या दिवसाचं सकाळचं 10:30पर्यंतचं माझं रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. इथून पुढचं रुटीनसुद्धा मी उद्या तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. माझा आजचा तुम्हाला छोटासा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून मला नक्कीच सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये माझं पुढचं रुटीन घेऊन. तुम्हाला जर काही वेगळं बघायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला, रेसिपीज वगैरे, तर ते मी नक्की शेअर करेन तुमच्याशी. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.